सकाळच्या प्रहरी सर्वांना नमस्कार, Good morning. कसे आहात? चला आज आपण तळजाई सफर करूया. आम्ही फिरतोय. सूर्य तिकडं तळपतोय, सूर्य सुंदर दिसतोय की ही मंडळी, हा संशोधनाचा विषय आहे.
Suprabhat Yoga.
Good morning मित्रांनो सर्वांना. हे बघा, आमचे सगळे सुप्रभात योगाचे सदस्य आज जंगलामध्ये चालायला आलेले आहेत आणि अत्यंत सुंदर असं थंडगार वातावरण आहे, चिल्ड वातावरण आहे आणि यांच्या चेहऱ्यावरचा उत्साह पाहता अजून सात आठ किलोमीटर तरी हे चालू शकतात असे एकंदरीत परिस्थिती आहे. आणि सोबत शोभासुद्धा आहे. छान वाटतंय. तुम्ही पण सकाळी लवकर उठत जा आणि असंच चालायला वगैरे जा आणि चालायला गेलात तरच निरोगी राहाल. योगा केला, व्यायाम केला, एक्झरसाईज केली तरच, किंवा शेतात जा असंच काहीतरी करत, परंतु फिरायला जा, बाकी काय आमचं म्हणणं नाही. का हो बोबडे मॅडम? हां, ही गोष्ट खरी आहे. धन्यवाद. हा आहे आमच्या तळजाई जंगलातला मोर. दिसला का मोर तुम्हाला? कसा वाटला? आम्हीच पाळलाय. डिडिंग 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 ढॅन टडन टिडी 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 टांग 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 डडन डिश. वा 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 वा, चांगली गोष्ट आहे. माझा काय प्रॉब्लेम नाही, बोबडे मॅडमला लागतं. Good morning.
Good morning. Good morning. Good morning.
Shobha, good morning.
Supra.
टिडी टिडी टन टडंग टिडी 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 टिडी. वा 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 वा.
Good morning. Good morning.
अशा तऱ्हेनं ही सगळी मंडळी हा डोंगर चालण्याचा प्रयत्न करत आहे. वा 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 वा.
सूर्य अत्यंत सकाळच्या प्रहरी आज त्याचं काम त्याने सुरू केलेलं आहे आणि ही सगळी मंडळी सुप्रभात योगाची सकाळी सकाळी फिरायला या ठिकाणी आलेली आहेत. कसं वाटतंय
एकदम भारी वाटतंय.
छान वाटतंय. छान.
आता? कसं वाटतंय? गोड गोड वाटतंय. सकाळच्या प्रहरी तुम्हा सर्वांना सुप्रभात.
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 Good morning म्हणा की गुड मॉर्निंग.
Good morning.
प्रभात योगाच्या.
नावानं चांग भलं.
हो नाही सर, काय बोलायचं होतं मला पुढे विसरले.
विसरले त्या. आमची टीम सुप्रभात टीम.
आमची टीम सुप्रभात टीम.
तुमच्या चेहऱ्यावर मात्र पाहिजे तसं.
अरे.
सुप्रभात.
वा वा, चलून चलून काय चेहरे झाले, जसं काय हिमालय पर्वत चालून आल्या. चालल्यासारखं वाटतंय का बघा यांच्याकडे.